पुढे आणण्यासाठी, शैक्षणिक विभागामध्ये काम करण्यासाठी किंवा शिक्षणाचं धोरण पुढे राबवण्यासाठी खूप काही असं केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण यांना ओळखलं जातं. अति कट्टर असे ते भीमसैनिक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते कट्टर अनुयायी आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या मराठवाडा विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय अशोकजी बोर्डे हे देखील त्याच पद्धतीने या शहरामध्ये, आपल्या मराठवाड्यामध्ये काम करत आहेत. मी त्यांचं या ठिकाणी कौतुक करेन की गेल्या कित्येक वर्षापासून हा जो कार्यक्रम लहान मुलांच्या अभ्यासासाठी, लहान मुलांच्या शिक्षणासाठी एकट्याचं काम करतात, त्यासाठी मी त्यांचं भरभरून कौतुक करेन. कारण गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या विद्यार्थ्याकडे राजकीय नेत्यांचं लक्ष नाही आहे. आपल्या समाजामध्ये विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, यासाठीचा प्रयत्न माननीय अशोक बोर्डे साहेब करतात. त्यांच्यासोबत मराठवाड्याच्या महिला उपाध्यक्षा अध्यक्षा खंडारे मॅडम असतील, त्यांचे सहकारी असतील, आनंदभाऊ बोर्डे असतील, हे देखील त्या जोमाने नेटाने काम करत आहेत. पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या आणि विवेकभाई चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
त्यांना हे पुस्तकं मिळणार आहेत. वह्या, कागद, पुस्तक वाटप इथं होणार आहे आणि त्याच्यानंतर लाडू वाटप पण होणार आहे. आणि हे कशामुळे होत आहे, हे कोण करत आहे, तर भारतीय कोबरा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष अशोकजी बोर्डे साहेब, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. दुसरं महत्वाचं असा प्रसंग आहे, आमचे विवेकजी ॲडव्होकेट विवेकजी चव्हाण साहेब, त्यांचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो. ते किती धडाडीचे नेते आणि कार्यकर्ते आहेत हे मी तुम्हाला सांगतो. एके दिवशी ॲडव्होकेट भालेराव साहेब आणि मी आम्ही एका कार्यक्रमातून परत येत होतो, बाहेरगावी गेलो होतो आणि रात्रीचे दोन वाजले होते. विवेकभाई चव्हाण आपल्या कोबरा संघटनेचे विवेकभाई चव्हाण सायकलवर यवतमाळवरून प्रवास करत होते त्यांच्या कार्यकर्त्यासहित, दहा बारा कार्यकर्ते त्यांच्यासोबत आणि सायकलवर प्रवास करत होते. त्यांना राहण्याची सोय नव्हती, ते बसस्टँडवर झोपणार होते. तेवढ्यात भगत साहेबांचं, ॲडव्होकेट भगत साहेबांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. ते म्हटले, अरे विवेकभाई आलेले आहेत म्हणे, विवेकभाई दिसतात म्हणे. त्यांचा तो पेहराव परिचितच आहे सगळ्या महाराष्ट्राला. त्यावेळी आम्ही लॉज सगळे बंद झाले होते. ॲडव्होकेट भग भगतराजजी भालेराव साहेबांनी आणि मी एका लॉजवाल्याला विनंती केली हिल कॉर्नरला.
भारतीय दलित कोबरा या सामाजिक संघाचा वर्धापन दिन व आमचे प्रमुख नेते कोबरा राजे भाईविवेक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी शालेय साहित्य व वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आलेले आहे. आम्ही हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहानं साजरा केलेला आहे.
यापूर्वी कोणते कोणते कार्यक्रम घेतले संघटनेच्या?
संघटनेच्या वतीनं आज आम्ही शालेय साहित्य वाटप केले, लहान मुलांना लहान मुलांना मिठाई वाटप केली. बऱ्याचशा ठिकाणी शेकडो ठिकाणी आम्ही साहित्य शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
किती विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं?
शेकडो विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले, ठिकठिकाणी करण्यात आलेले.
हा कार्यक्रम दरवर्षी.
हा दर एकोणतीस वर्षापासून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आम्ही साजरा करतो.
आज भाईचा पण वाढदिवस आहे, भाईंना काय शुभेच्छा देणार?
बहिणीला एवढंच शुभेच्छा देणार की बहिणीला असंच कार्य बहिणी करत राहावं. बहीण आमचे प्रमुख कोबराजे भाई चव्हाणला एवढीच विनंती करतो की त्यांनी असेच कार्यक्रम गोरगरिबांचे शेजारी त्यांनी सगळ्यांना सहकार्य करत राहावं.
आगामी विधानसभा पण तोंडावर आहे, काय संघटनेची भूमिका काय राहणार आहे आणि भाई विवेक चव्हाण यांची काय भूमिका आहे?
भाई विवेक चव्हाणची यंदा भाई विवेक चव्हाणाला आम्हाला कोबराचा झेंडा मंत्रालयावर फडकवायचाच आहे. त्या लोकसभा विधानसभेमध्ये भाईला कोणत्याही हालतीनं आम्हाला कोबरा मंत्रालय कोबराचा झेंडा फडकवायचाच आहे. सागर बोल.
दलित आज भारतीय दलित कोबरा संघटनाचा वर्धापन दिवस आहे, सत्तावीसवा आणि एकोणतीसवा सॉरी, आणि विवेक भाई चव्हाण यांचा वाढदिवस पण आहे.
काय आज काय कार्यक्रम घेण्यात आला?
त्यावेळेस शालेय साहित्य वाटप केले, पेन, वही, पुस्तक पण वाटप केले.
मिठाई किती किती वाटप?
काही
बरं, हा कार्यक्रम किती वर्षापासून चालू आहे?
पन्नास एक लोक. दरवर्षीप्रमाणे शालेय साहित्य वाटप आम्ही करतो.
पुढच्या वर्षी पण असाच कार्यक्रम अं, राहणार?
हो, पुढच्या वर्षी करू, आता मानाचं करू.
कोबरा संघटना के आमचे जे इथं सदस्य शेख मोती यांचं जे इथं स्वागत आहे अशोक भाऊ बोर्डे दादा आणि दुसरे जे यतगावून आलेले आमचे सदस्य अख्तर शेख यांचं बी स्वागत स्वागत जे इथं आनंद भाऊ बोर्डेकर. हा आनंद तुमचे नाव महिना बता. भारतीय दलित कोबरा संघटना के जे इथं तालुका उपाध्यक्ष शेख तोसीफ यांचं स्वागत जे इथं आनंद भाऊ बोर्डेकर.
स्वागत करण्यात येत आहे. त्यांचे स्वागत.